13 गाई चारल्या अजून.
फोनवर.
पोरीनं चारले का ढोरं? म्हशी काय ते ढोरं, एक गाय जनली, वासरू देते ते 25,000चं, मला भेटते ना ते पैसे.
पाणी पितेत ना मग. तू एक काम कर फक्त, हे जे पाईप आहे, हे पाईप काढतो असा निघाला, हे फोडते असं. हे बाय, असा पकडायचा, मग डालं भरते. डालं भरलं तर असं सोडून द्यायचा. मग मला फोन करायचा, मी बंद करील. नंतर मग एवढं डालं संपलं की डबल चालू करील.
बाई देवा, जा लवकर मग.
हो हो, ते ढोरे आले तर पाण्यावर आले, नाही डालं भरून राहू देतो तसंच. ठीक आहे.
लवकर येतो घरी.
तू फक्त हो लवकर जाय घरी. डालं भरल्यावर जर असं मग ढोरं आणजो इकडे चाराले, हे पाणी पाजाले आणशील ना? इकडे पाय मग, इकडे पाय मग. तर माझ्या बायकोने माझ्यावरचे ढोरं चारले, जनावर चारले, 2 तास जनावर चारले, पण जनावर चारणं हे मला खूप महागात पडलं. आता हे मरेपर्यंत मला उदाहरण देणार, उचकणं देणार आणि सांगणार.
आता. हो ना. तिकडे गेले न ढोरं चारले न आता आले 5 वाजता.
तुमची बहीण का अंबानीची पोरगी होय का?
सासऱ्या देखता आले ना.
आ?
सासऱ्याला दिसलं पाहिजे म्हणून.
तुमची बहीण का अंबानीची पोरगी होय का?
अंबानीपेक्षा श्रीमंत आहे म्हणा. तुम्हाला ढोरं चारले, पाणी पाजलं.
डपडं आणून द्यायला एक डपडं.
लय मोठे ढोरं पाहून हे पाहून दिलं.
हो ना.
ढोरं चाराची बोली नव्हती ना, वावरात जायची बोली नव्हती ना, घराच्या बाहेर निघायचं नाही म्हणे.
ते राहिली बाई एक, त्याले सांग. मग सांग, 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 सांग. ढोरं चारले ना, सांग.
मग आले तर खायला नाही पाहिजे का?
हा, ते माझी बहीण होय.
ढोरं चारले, आम्ही ते चारलेले आमचे गेले. तेच गेले तर ढोरं चारून
काव घे ना.
जागा राहत. माहिती तर दोन माया बसेला, एक फक्त नाही बोलला.